कोणत्याही प्रकारचा सोडा किंवा दही न वापरता आज आपण नाश्त्यासाठी झटपट होणारे मुगाच्या डाळीचे जाळीदार आप्पे आणि चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. बऱ्याच जणांना सोडा किंवा दही खाल्ल्यानंतर त्रास होतो, मग अशा वेळेस अतिशय कमी तेलकट झटपट होणारे खूप जास्त पौष्टिक आप्पे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून छान जाळीदार आणि अगदी हलके झालेले आहेत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या डाळीमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आता ही मुगाची डाळ आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये उपलब्ध असते. मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात इथे आपण रोजच्या वापरातली मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही सालासकट किंवा अख्खे मूग येतात ना, ते भिजवून त्याला मोड आणून तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा कप मुगाची डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आणि 15 ते 20 मिनिटं साध्या पाण्यामध्ये आपण भिजत घातलेली आहे. आणि अर्धा कप जर तुमची कच्ची मुगाची डाळ असेल, भिजल्यानंतर साधारणतः 1 कप भर आपली ही तयार होते. आता यातलं सगळं पाणी काढून स्वच्छ आपण डाळ धुवून घेतलेली आहे. सगळं पाणी आपण यातलं निथळून घेतलेलं आहे. आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. जरी तुम्ही हिरव्या सालाची डाळ घेत असाल ती सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक 1.5 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. सोबतच इथे आपण अगदी पाव चमचा जिरं घेणार आहोत. सोबतच 8-10 कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. आता भाजीमध्ये फोडणीला किंवा वरणामध्ये फोडणीला घातलं की कढीपत्ता वेगळा काढला जातो. असं तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांमध्ये घातलं की आपसूक याचे गुणधर्म पोटामध्ये जातात आणि हे खाल्लंसुद्धा जातं. चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मिक्सरमध्येच घालायचे म्हणजे यामध्ये छान ते एकजीव होतं. याच कपाने साधारणतः पाव कप सुरुवातीला साधं पाणी घातलेलं आहे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट मिक्सरला आपण याची फिरवून घेणार आहोत. चमचाने दाखवते, बघू शकता अशी ही चांगली स्मूथ झालेली आहे. अजिबात डाळीचे किंवा हिरव्या मिरच्या लसणाचे तुकडे राहिलेले नाही. सेम कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही घेऊ शकता. रव्यामुळे सोडा दही घालण्याची गरज लागत नाही आणि आप्पे तुमचे आतून छान जाळीदार होतात. सारख्याच कपने पुन्हा पाव कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला आपण ही पेस्ट फिरवून घेणार आहोत. तर अजिबात पळीने एकजीव जिन्नस न करता मिक्सरच्या भांड्यामध्ये आप्प्यांसाठी हे पीठ तुमचं तयार झालेलं आहे. इतकं पीठ भिजवण्यासाठी सारख्याच कपने बरोबर अर्धा कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. मुगाची डाळ, रवा, बाकीची जिन्नस सगळे मिक्सरला अशी फिरवून आप्प्यांसाठी हे पीठ आपण तयार केलेलं आहे. वेगळं तुम्हाला ढवळत वगैरे बसण्याची गरज लागत नाही. काम अगदी आपलं चुटकीसरशी होतं. आणखीन पौष्टिक होण्यासाठी कॅल्शियमने भरपूर अर्धा चमचा आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. एक 2 ते 3 चमचे बारीक चिरलेली आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक 5-6 चमचे आपण इथे बारीक चिरलेलं गाजर घेतलेलं आहे.
आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्या चिरून किंवा किसून वापरल्या तरीसुद्धा चालू शकेल. भिजवून घेतलेला सोयाबीन थोडासा मिक्सरला फिरवून तुम्ही हे क्रश करून यामध्ये वापरू शकता. आणखीन हे जास्त पौष्टिक होईल. अगदी बारीक बारीक तुकड्यांमध्ये बीट घातलं किंवा तुम्ही इथे टोमॅटो घातला तरीसुद्धा चालू शकेल. हे आणखीन तुम्हाला जास्त पौष्टिक तयार करता येईल. आता ही सगळी जिन्नस छान आपण एकजीव करून घेणार आहोत. हेच मुगाचे आप्पे तुम्हाला सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी जर करून ठेवायचे ना, तर डाळ तुम्ही रात्री भिजवून अशी ही मस्त वाटून फ्रीजमध्ये ठेवू शकता. फक्त सकाळी आयत्या वेळेस यामध्ये तुम्हाला मीठ घालायचे, वेगवेगळ्या भाज्या घालून तुम्हाला तयार करता येईल किंवा तुम्ही थोड्याशा उबदार ठिकाणी हे पीठ ठेवून दिलं तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे हे छान हलकं फुलकं होतं. आपण लगेचच करणार आहोत. आज आपण यामध्ये अजिबात दही, सोडा, इनो न घालता हे मस्त जाळीदार आप्पे तयार करणार आहोत. पिठामध्ये थोडंसं किंवा चिमूटभर खाण्याचा सोडा घालून तुम्हाला इडल्या पात्रांमध्ये इडल्यासुद्धा याच्या तयार करता येतील किंवा तव्यावर थोडंसं तेल लावून तुम्हाला याचे छान अप्पमसुद्धा छोटे छोटे तयार करता येतील. आज आपण याचे मस्त कुरकुरीत आणि जाळीदार आप्पे बघणार आहोत. त्यासाठी गॅसवर आपलं हे नवीन घेतलेलं भिड्याचं आप्पे पात्र गरम करत ठेवलेलं आहे. तुमच्यापैकी ज्यांना कोणाला हे भिड्याचं नवीन आप्पे पात्र अगदी घर बसल्या ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याचा लिंक दिलेला आहे. तर Cooking ticket मराठीचा कुपन कोड वापरून 12% सूट घेऊन तुम्ही हे आप्पे पात्र घेऊ शकता. अगदी चांगल्या क्वालिटीचं आणि हे यावर आप्पे अगदी मस्त येतात. तसे हे आप्पे पात्र सुरुवातीला गरम करून घेतलेलं आहे आणि एक पळीभर आपण यामध्ये तेल छान पसरून घेतलेलं आहे. आप्प्यांचं पीठ घालत असताना छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी कडेपासून आपल्याला आप्पे सोडायचे आहे, कारण भिड्याचं आप्पे पात्र पटकन गरम होतं किंवा तापतं, म्हणून असं हे कडेपासून आपल्याला थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि कडेपासून येत येत आपल्याला मध्यभागी आप्पे घालायचे आहे. असं केलं की काय होतं माहिती का, आप्पे पटकन करपत नाही, त्याचा रंग पटकन बदलत नाही. भिड्याच्या भांड्यात किंवा भिड्याच्या आप्पे पात्रांमध्ये असे हे आप्पे केले ना तर त्याचे बरेचसे फायदे होतात. एक तर पौष्टिक आहे, दगडावर हे केल्यामुळे याचे पौष्टिक गुणधर्म आपल्याला मिळतात आणि मस्त कुरकुरीत होतात, कोणतेही याचे साईड इफेक्ट नसतात. म्हणून भिड्याची भांडी वापरणं आपल्याला गरजेचं आहे. झाकण लावायचे आणि मध्यम आचेवर अगदी 2 ते 2.5 मिनिटं आपण हे करून घेणार आहोत. आता हे काचेचं भांडं यावर अजिबात मिळालेलं नाही, हे वेगळं भांडं आपण घेतलेलं आहे, कारण या भिड्याच्या भांड्याबरोबर आपल्याला वेगळं कोणतंही ताट यावर ठेवायचं आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात किंवा तक्रारी असतात, आप्पे ना पटकन करपतात, रंग बदलतो, म्हणून आप्पे पात्रांमध्ये जेव्हाही तुम्ही असं हे पीठ घालाल, आप्पे तयार कराल ना, अगदी मंद आचेवर आणि कमीत कमी वेळामध्ये आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. खूप जास्त याचा रंग बदलत नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता 2 ते 2.5 मिनिटांनंतर हलक्याशा बदामी रंगावर झालेला आहे आणि अगदी सहज हे पात्रांमधून वेगळं होतंय. भिड्याचं आप्पे पात्र वापरण्याचे हेच फायदे असतात. एक तर यामध्ये आप्पे अगदी छान होतात, जाळीदार होतात आणि छान कुरकुरीत होतात.
आता हेच आप्पे जर तुम्ही 4-5 मिनटं मध्यम आचेवर ठेवले ना तर रंग थोडासा जास्त बदलतो, कारण हे भिड्याचं आप्पे पात्र पटकन जास्त गरम होतं आणि रंग याचा बदलू शकतो. म्हणून कमीत कमी वेळामध्ये आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बाजू उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने अजिबात झाकण न लावता एक 2-2.5 मिनटं पुन्हा आपण भाजून घेणार आहोत आणि असे हे तुमचे पौष्टिक आप्पे खाण्यासाठी तयार होईल. यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून तुम्ही आणखीन हे जास्त पौष्टिक करू शकता. ज्या मंडळींना खूप जास्त तेलकट, तिखट, तुपकट किंवा जास्त मसालेदार पदार्थ किंवा नाश्त्यांचे प्रकार आवडत नसेल तर त्यांच्यासाठी ही बेस्ट रेसिपी आहे, तर नक्की करून बघा. अतिशय पौष्टिक, कमी तेलामध्ये आणि कमी मसाल्यांमध्ये झटपट नाश्ता तुमचा तयार होतो. आता हे आप्प्यांबरोबर खाण्यासाठी भाजलेले शेंगदाणे, खोबरं, बाकीची जिन्नस घालून ही चटणीसुद्धा आपण बघितलेली आहे. काही दिवसांपूर्वी तुमच्यासोबत ज्वारीच्या पिठाची झटपट इडली आणि चटणी शेअर केलेली होती, तर अगदी तीच ही चटणी आहे. याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा हे खाऊ शकता. नुसतेच खायला सुद्धा छान लागतात किंवा मुलांच्या डब्याला जर द्यायचं झालं तर टोमॅटोची टिकाऊ चटणीसुद्धा शेअर केलेली होती, त्याबरोबर तुम्ही देऊ शकता. तर आजची ही मस्त जाळीदार, हलकी फुलकी आणि अगदी कोणालाही बनवता येणारी, दही, सोडा, इनो न वापरता अगदी पचायला हलकी फुलकी आणि खूप जास्त पौष्टिक आप्पे आणि चटणी आपली तयार झालेली आहे. मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी तुम्ही नक्की करून बघा. अगदी झटपट होते, कमी साहित्यात होते. आजची ही मस्त जाळीदार, कुरकुरीत, पौष्टिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि Cooking ticket मराठीच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.